तुम्ही ऑटो रायटिंग करतात. मगाशी म्हणालात तुम्ही आणि मी म्हटलं की मला त्याच्याविषयी जाणून घ्यायचंय की नेमकं ऑटो रायटिंग म्हणजे नक्की काय असतं? आज बऱ्याच जणांना कदाचित आता आम्ही कामाच्या निमित्ताने त्याचा अभ्यास करतो म्हणून माहितीये, पण काही लोकांना ऐकून माहितीये, पण काय नेमकं ते माहीत नाही.
Yeah, auto writing basically is a healing process. म्हणजे जी लोकं तुम्ही शरीर सोडून गेलेत, जे आत्मे, जे सोल्स मी म्हणेन, त्यांच्याशी संपर्क साधणं. आता माझ्यासमोर जो माणूस बसला की त्याचं कोणीतरी बायको, आई, वडील, मुलगं काय गेलं असेल, तर तो माझ्याकडे येणार that he wants to talk to someone who is passed away. तर मी एक मीडियम आहे आणि मला हा आशीर्वाद प्रभूजींनी दिला होता. त्यांनी मला इथे टच केलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं तू कर ऑटो रायटिंग म्हणून. तर तेव्हापासून मी आज कित्येक वर्ष करते. तर आता ते जग आपल्याला माहिती नाही आहे, तर त्या जगाशी तो संपर्क साधणं आणि त्या सोलबरोबर बोलणं. आता असे इतके गोष्टी, तर मला हा समोरचा माणूस माहिती नाही, मला त्यांचा सोल कोण माहिती नाही, त्याच्याविषयी मला काहीच माहिती नाही, पण तो सोल मला कम्युनिकेट करतो माझ्याबरोबर आणि सांगतो असं असं आहे असं.
हो.
ते सगळे व्हॅलिडेशन्स पण देतात. मी कधी कधी मला परफ्यूमचाच वास येतो, मग मी सांगते त्यांना परफ्यूम आवडायचा का? हो, भयंकर आवडायचा वगैरे.
हो.
असे अनेक अनुभव आलेत, अनेक ऑटो रायटिंगमध्ये. तर ते एक ज्याला म्हणेन मी एक क्लोजर असतं. कारण कधी कधी सुसायडल डेथ्स असतात, ॲक्सिडेंटल डेथ्स असतात, किंवा कधी कधी आपण आपल्या आपल्या त्या माणसाशी इतके अटॅच्ड असतो, इतके अटॅच असतो की तो गेल्यावर देखील त्याला त्याला let go करत नाही आपण. तर अशा वेळेस हे क्लोजर होतं. आणि मेनली माझा जो मी का करते, सोल्सना मुक्ती मिळण्यासाठी, सोल्सना गती मिळण्यासाठी. मुक्ती हा चुकीचा शब्द आहे. सोल्सना गती मिळायला हवी ना, आत्म्याला गती मिळायला हवी, तो पुढे जायला तर हवा.
बरोबर.
ह्या पृथ्वीशी त्याचं कनेक्शन तुटायला तर हवं. पुढचा मार्ग नको का त्याला घ्यायला? आपली अनेक लाखावरी जन्म झालेत.
बरोबर.
आपण त्याच पूर्वीच्या कुठच्या तरी जन्मामध्ये अडकून राहिलो तर कसं आपण इथे वागणार?
बरोबर.
तर ते कट ऑफ तर व्हायला पाहिजे एका एका पॉईंट नंतर. तर मग ते क्लोजर मिळत नाही. हे अजूनही असे क्लिंग करून राहिलेले असतात, नाही नाही माझा अमका माझा तमका करून, आणि मग त्या आत्म्याला ती गती मिळत नाही. तर ती गती मिळण्यासाठी ऑटो रायटिंग केलं जातं.
आणि हे जे इंटरॅक्शन होतं तेव्हा नेमकं काय त्यांचं बऱ्यापैकी आता तुम्ही आता केलं असेल बऱ्याच ह्यांचं, तर त्या आत्म्यांकडनं काय शिकायला मिळतं त्या इंटरॅक्शनमध्ये किंवा त्यांचे काय म्हणणं असतं नेमकं?
बेसिकली एक मेन गोष्ट मी ह्या प्रत्येकाची फॉरगिव्हनेस हा जो प्रश्न हा जो आहे ना, तिथे अडकली जातात लोक. तेव्हा माझ्या क्लासमध्ये पण हा फॉरगिव्हनेस हा एक हे मुख्य भाग आहे. आपण कुणाला क्षमा करूच शकत नाही पटकन.
तुझ्या आयुष्यातले अनुभव बघ. कोणी जरा काय बोललं असेल तर कुठेतरी ते लक्षात ठेवीन, माझी सासू मला असं बोलली होती ना, वेळ आली ना की मी तिला बरोबर देईन. विसरतो आपण? नाही. पण तिने किती चांगल्या गोष्टी केल्यात हे विसरायला होतं पटकन.
निश्चित. हो, हो, हो.
पण एक काहीतरी कोणीतरी बोलू दे, ते आयुष्यभर घेऊन जगतो आपण. ही एक व्यक्ती झाली, अशी हजारो लोक आपल्याला भेटतात आणि ते आपल्या मनात ठेवून देतो आपण.
हं, हं.
आपण फॉरगिव्हच करू शकत नाही आणि क्षमा केल्याशिवाय तुमची गतीच होऊ शकत नाही. म्हणजे अगदी रेपिस्ट देखील, त्या मुलीवर जिच्यावर रेप झालाय तिला देखील क्षमा करणं हे अपरिहार्य आहे. There is no other way. She has to forgive. मग आपली जे छोटे छोटे छोटे, हिने माझं पेन घेतलं, हिने माझं गळ्यातलं घेतलं, हिने माझं तोडून ठेवलं, हे कुठे अडकून बसले तुम्ही? फार फालतू फालतू गोष्टी. You have to rise above this. पण अर्थात त्याला स्पिरिच्युअल बेस लागतो. It is not easy to forgive.
बरोबर. Easy.